शेतकरी मित्रांनो, बोरगावे टेक्नॉलॉजीमध्ये आपले स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण बघत आहे की बाबा आले अद्रक लावून दहा दिवस झालेले आहेत आणि ह्या दहा दिवसामध्ये पाऊस पण झालेला आहे. जर का पाऊस झाला नसता तर फक्त मधी तणकाट आला असतं. पाऊस झाल्यामुळे जेवढं जमीन आहे आपलं त्या सगळ्या जमिनीवर झालेलं आहे. आता ही लाईन आपली ट्रॅक्टरची लाईन आहे, म्हणजे इथून आपण ट्रॅक्टर जाणार आणि बाकीच्या ठिकाणी आपण ब्लोअरनं औषध मारणार आहे. त्याची व्हिडिओ तर मी देईनच तुम्हाला. पण आता ज्या वेळेला असं होतं शेतकरी मित्रांनो की दहा दिवस झाले तरी तणकाट आलेला आहे आणि एवढं भांगलणं शक्य नाही शेतकरी मित्रांनो, कारण का मी वारंवार सांगत आहे की खूप मोठा प्लॉट आपण डेव्हलप करत आहे, त्या साईडला आहे, ह्या साईडला आहे. तर ह्यामध्ये काय करायचं शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट आपण तणनाशक मारू शकतो. जोपर्यंत का आपलं आलं उगवलेलं नाही आहे तोपर्यंत का आपण डायरेक्ट तणनाशक मारलो तरी चालू शकतं. तर ह्या वेळेला काय तणनाशक मारू शकतो आपण, तर तुमच्या भागामध्ये जे काय अवेलेबल आहे, मिराय कचरा असेल, राऊंडअप असेल, पॅराकॉट असेल, हे मारू शकतो. आणि ह्याच्यासोबत तुम्ही गोल जरी मारला तरी सगळ्या प्रकारे तुमचं तण जळून जातं आणि ह्याचा तुमच्या आल्यावर काही इफेक्ट पडत नाही, कारण का आलं जमिनीच्या आत असतं आणि औषध आपण जमिनीवर मारत असतो. ह्या पद्धतीनं मारल्यावर आपल्याला एकदम चांगला फायदा मिळू शकतो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.